लय त्रास होते अहो, अजून शपथ त्रास होते.
राहून तुला मग काय होती तू ना अशी रडत कडत राहते, त्याच्यामुळे ना मला ना मग जवळ मग त्रास होते, पण मग आता मग नको तू राहू दे.
किती वाईट येतोय.
अवघड आहे बाबा, मला तर परास झाले, जगाव का मरावा परास झाले. त्या बाई आहे का उठती बसती उठती.
मग इकडे येते येते बसून पहा बरं कसं होतंय.
मग मी ठेवून दे ना, नाही तर मी देईन फेकून ती तरी तसं ए. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता 9:15 वाजले, तर आंघोळ वगैरे झाली मस्त पैकी आणि आज नाश्ता करायचा आहे. मम्मी ते पण गेले मित्रांनो नगरला, सकाळी सकाळी गेले, मी यायच्या आधीच गेले, ते 6 वाजताच गेले वाटतं ST मध्ये. मला वाटलं आपली धन्नू घेऊन जातील, पण ते बसमध्येच गेले निघून यार मित्रांनो. जाऊ द्या ठीक आहे, ते येतील आता जवळजवळ 3-4 वाजता येतील ते पार डायरेक्ट, कारण ते कार्यक्रम वगैरे झाल्यानंतर मग येतील. तनुले यायचं मित्रांनो. <laughs> तर आपल्याला काय करायचं आहे माहिती का, आपल्याला जेवायचं आहे आणि मग आपल्याला खायचंय. काय मला नाश्ता देव तनुल्याला आंघोळ केली माझ्या बरोबर मित्रांनो, माहिती सकाळी सकाळी फक्त एवढंच का डोकं नाही धुतलं, फक्त डोक्यापासून खाली. म्हणलं मारीन मी, मारीन म्हणूला मारीन मी मारीन. तू बटाटा खाल्ला तर मग नाही मारणार भाऊ, तू खाय बरं मग पाहू येतं का तुला. नाश्त्याला ना बटाट्याची भाजी नाही, बटाट्याची चटणी, बाजरी भाकर, चहा तर काय मी पिऊनच घेतात तोपर्यंत होऊस. नाश्ता झालाय मस्त बाकी. आपण डेली ब्लॉगिंगचा चॅलेंज घेतले, त्याच्यात व्ह्यूज पण डाऊन झाले डायरेक्ट. 13 तारीख आहे आज, आपल्याला कंप्लीट 13 दिवस कंप्लीट झाले मित्रांनो. तशी Vlogging करतोय आपण डेली, पण विषय असा आहे का व्ह्यूज फार फार म्हणजे फार डाऊन झाले डायरेक्ट. तर थोडासा सपोर्ट करा यार मित्रांनो, गरज आहे मित्रांनो तुमच्या सपोर्टची मला, प्लीज प्लीज थोडासा तरी थोडासा सपोर्ट करा. सांग ना त्यांना म्हणा सबस्क्राईब करा ना, म्हणणार रे होय म्हण ना, एकदा म्हण फक्त एकदा त्यांना म्हण म्हणून सबस्क्राईब करा, नाद करून टाकू म्हणा आम्ही. चिंतात कमी पडली तू एवढी. 11:45 वाजले मित्रांनो, आणि जे नाही व्हायचं ते झाले. मोजणी आली मित्रांनो वावरामध्ये, तिकडे जायचं आहे आता. त्यांचा फोन आला तिकडून, साहेब लोक आले तर वाटतं तिथे. बघू काय होतंय काय नाही. बोरचं तुम्हाला म्हणलं होतं ना काल, उद्याच्या ब्लॉगमध्ये कळण, म्हणजे आजच्या ब्लॉगमध्ये कळण काय होतंय काय नाही. आता मी तिथे गेल्याशिवाय मला काय कळणार नाही. तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी. आज सगळं रेकॉर्ड करून घेईन मित्रांनो, कारण परत कामं पडतं ही सगळ्या गोष्टी. मळ्यात पोहोचलोय आणि इकडे चालली मोजणी आता. या बाई इकडे मोज राहिले, मला बोर पशी गेले यार मित्रांनो. आता बोर पशी जाऊन उभे राहिले यार मित्रांनो, काय होतं काय नाही बघू. आज चाललंय अजून त्यांचं, मा चाललंय हरभरा खायचं का. एक डागळा उपटून आणलाय मी, खातोय, डोक्याला लोड झालाय आता काय करता. ते काय नाटक आहे पाय ना मित्रांनो, ते कसं आहे पाहिलं काय ते नाटक आहे. चला मित्रांनो, मोजणी तर काय झाली. आजी होती मित्रांनो इथं, ते मोजायला झालंय ते, त्यांनी फक्त हे दाखवलं मित्रांनो वयवाट जिथून वावर करतो का ते, ते झाले गेले. आता त्यांनी फक्त ते दाखवले, मग त्यांनी काय अजून सांगितलं नाही कुठं कसं गेलं कुठं कसं त्यांचं. त्याच्यामुळे मग आता ते पुन्हा येणार आहे म्हणले ते, मग कधी येते काय माहिती. आता 2 वाजता आहे ना लाईट येणार आहे पाण्याची, मग आज आहे ना पाणी भरून घेऊ. फक्त आपण आहे ना भाजीला पाणी द्यायचे, आज दिलं का म्हणजे मग डायरेक्ट सोमवारी मंगळवारी पाणी देता येईल लाईट आल्यानंतर नाही का. बुधवारी लाईट येते ना, मग डायरेक्ट बुधवारी. इकडे मोटर जोडून ठेवली, इकडे बोर जोडेल, मग बोरनीच भरू. काय 4 फाट्या भरायचे. फोन केला तर मित्रांनो मम्मीला मी आत्ताच, मम्मी म्हणली आम्ही पोहोचलोय, बराच वेळ झालाय म्हणे, म्हणजे थोड्या वेळाने कार्यक्रम चालू होणार आहे. कार्यक्रम वगैरे झाला का आम्ही लगेच निघणार आहे म्हणे पाठीमागं. म्हटलं चालन ठीक आहे म्हणलं. मग मला आज जरा जरा तू एवढं पोट जरा वेगळंच वाटू राहिले, पण म्हणजे एवढं 2 दिवसापासून जास्त फुगल्यासारखं वाटत, लय खाल्ल्यासारखं वाटत. तिकडे फिर बरं थोडी नॉर्मल ते बाय 2-4 दिवसांनी होणारच आहे काहीतरी.
तुम्हाला काही 2-4 दिवसांनी झालं नाही तर आता झालं तर.
तुझ्यापेक्षा इथं तू काय आतमध्ये जाते मस्त पैकी झोपत जाऊन.
<laughs>
इथं आम्हाला किती त्रास इथं बाहेर पार तुला सांगत ह्यो कागद आणा तो कागद आणा, तिथं मी येणार नाही आता, तिथं नको.
मध्ये बाकी जाऊ ना.
मधली बाईकत जाऊ मस्त बाईक तिथं गेलं का भारी. सासूबाई काय म्हणते नाही
सासूबाईला सांगत होते मी तुमच्या काळ्या <laughs> तुमची गुराळी करीत होती.
कायच्या काळे काय?
तुम्ही असे आमक तमक फलाना दिसताना कळ्या कळ्या. आता तुम्हाला सांगू कळ्या,
अरे तू लेख जरी असले ना बाळा तू तरी ते विश्वास ठेवणार नाही तो, त्यांना माहिती माझा जावई कसा आहे.
तुम्ही एक नंबरचे <laughs> ये डाकू,
काय काय हां आहे ना डाकू.
खरंच डाकू आहे तुम्ही, एक नंबरचा डाकू माणूस आहे तुम्ही.
तुला एक सांगू, तो लक्ष आहे ना माझ्याकडं, ते दिलं नाही का तो मला दिले, मी परत दिले नाही का?
तुम्ही मला 500 रुपये दिले 3 दिवसापासून मागितले, दिले का दिले? तू ते <laughs> माझे नाही तुम्ही सोडा,
अरे मग काय का दिले ना राव, फक्त 100 दिले तो मला. मी तुला आतापर्यंत 7,500 रुपये कमवून दिले. किती? 7,500. 7.5 नाही, 7.5 प्लस 1.5 8 9 ते 9,000 एवढे गेले कुठं?
जा दुसरं घर घ्यावा. मीच भेटले का तुम्हाला?
हां आणि तू मला ते काय कधी कोणत्या काळात दिले होते काय माहिती, ते 4 रुपये ते अजूनपर्यंत मागती.
4 रुपये, 4 रुपये, 4000 रुपये द्या.
हा हा
आज महिना होईल माझा डावा डोळा उडतो महिना.
मग उडतो डोळा डोळा बाई डावा, अरे याला कोण्या गावा.
तुम्हाला असं कधीच वाटत नाही ना बायकोसाठी काहीतरी करावा?
काय करावं, काय केलं नाही का तू आता?
काय केलं?
तर काय काय साखर घेऊन गेलो तिथं सगळ्या गोष्टी घ्यायल्या, एवढ्या घेतल्या
काही दिले का मला? दिले 50 रुपये तरी दिले का खर्चायला?
नाही ना?
जर तुला 50 रुपये काहीतरी घे.
हां बस बस, ते कौतिकाने बोलणं बंद कर. तू आहे ना तुझ्यासाठी कितीही करा, मी तुला एका ताजमहल बांधून दिलं ना तरी तुला तू म्हणशील नाही नाही त्याच्यावर कळसच लावायचा राहिलाय.
तेवढं
तनुला झोपलंय मित्रांनो, पाहुणे आले घरी, लहान लहान दाजी आले घरी. परीचं चाललंय इकडं धुणं धुवायचं काम, त्याच्यामुळे पिल्लूचं शर्ट घेऊन आलं झालं. तर
लय त्रास होते अहो, अजून शपथ त्रास होते.
राहून धुणं मग काय धुती, धुतलं म्हणून सांगायचं तसंच वाळत घालायचं त्याला काय. खरंच ना तू ना अशी रडत कडत राहते, त्याच्यामुळे ना मला ना मग जवळ येऊच वाटत नाही. बरं
मला किती वाईट येतोय.
माणसांजवळ आलं का तुझ्या संग दोन प्रेमाच्या गोष्टी बोलल्या का का तू लय तू तू लगेच ते बोकाडा वाचून येणार, मग त्रास होते. पण मग आता मग नको तू राहू दे, चांगलं सांगू तुम्ही आता, नको तू राहू दे. काय नाही त्रास होतोय, धुतल्याने त्रास होतोय का बसल्याने त्रास होतोय का तसा त्रास होऊ राहिलाय नेमकं कसं आहे मला स्पष्टपणे सांग तू.
जा तिकडे तुम्ही.
पुढे आणि बोलून तर घेतलं इकडे तिकडे जा. मग मी एक काम करतो, मी पुतळा येतो मा तयार करून तो पुढे ठेवतो, त्याच्या पुढे काय बाना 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 काय बोलायचं तेवढं बोलायचं. अरे मी ते चांगलं विचारतोय, त्रास कसा होतोय नेमकं, दवाखान्यात जायला लगेच गाडी नको तू, अरे बा राहू दे, काय एवढं धुवायची गरज आहे का?
व्हिडिओ बंद करा ना.
नको नको अवघड आहे भाऊ, मला तर परास झाले, जगाव का मरावा परास झाले. त्या बाई आहे का उठती बसती उठती,
मग इकडे येते येतोय बसून पहा बरं कसं होतंय.
मग मी ठेवून दे ना, नाही तर मी देईन फेकून ती धरीन तसं. ए माणूस सांगत ते ठेवून ते चालत मरते तिथे दोन धुते ना आपाप.
तुम्ही धुशाल का?
शाळेचा भात घेतला मी, आपण शाळेचा भात खाऊया थोडा. काटा भरला बा, लय बिलाईत बेकार बिलाईत भरली मित्रांनो मला. चला मित्रांनो 2:45 वाजले, एक तास झाला जवळजवळ लाईट येऊन माहिती का. घरी पाहुणे आले त्याच्यामुळे थोडासा टाइम झाला मित्रांनो. ते 4 फाट्या भरायच्या ना, त्याच्यामुळे मळ्यात आलोय मी आता. बोर चालू करून मित्रांनो हाय तोपर्यंत घेऊ आता मी हे करून पुढे पुढे काय होईन ते होईन, बट आता घेऊ भरून. झालं का चालू? पाणी तर काय अजून आलं नाही, नाही तर मोटरीचं पाणी असं देणार आलं असतं मित्रांनो. इकडे काय बंद बिंद नाही ना कॉक पाहतो तरी. इथं गळायला लागलं मित्रांनो पाणी. आलं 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 आलं. दमाने चालत आहे मित्रांनो पाणी लय, नाही तर मोटरीचं पाणी असं ना पोचले असतं बऱ्याच लांबवर. आपली भाजी पहा मित्रांनो कशी, त्याला फवारा मारायला लागते पप्पा म्हणते, बट आता फवारा कोणता मारावा मला तर काही समज. काल तुम्हाला बोललो का मी तो फवारा मारावा लागणार मित्रांनो. चलो मित्रांनो झालंय भरून, लास्ट फटीला लावले तिकडल्या त्या साईडच्या. म्हणलं खाली पाहुणे आपण खाली दिले राडा झालाय मोकर. अरे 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 तर पाणी पाणी साचलं डायरेक्ट. चला मित्रांनो बंद काय करायला जायचं नाही, त्यांना पाणी भरायचं वरती, प्यायचं पाणी भरायचं भाऊन त्यांना. आपण इथून कॉक वर करून देऊ, ते करतील बंद. मग काय देऊ तुला? अंडा? अय हिला अंडा नाही दिलं काय?
देत होते तिला खायचं खायला.
त्यांना काय रे, घे ना मम्मी कोण.
लय भारी कळायला लावती का तनु तू?
चाल चिवली तर येतच.
पप्पा गाडी धुवायला गेले त्यांची.
मम्मी ते पण अजून आले नाही यार मित्रांनो, किती वेळ लागत आहे काय मम्मी त्यांना. परिचय चालला आतमध्ये स्वयंपाक आणि चिवलून ते खेळू राहिले. वातावरण तर असं झालं मित्रांनो, फार सकाळपासून थंडीच वाजते मला, तर आता थंडी वाजायला लागली यार मित्रांनो डायरेक्ट. लाईट तरी लावून मंदिराची. ओके ही पण लावू यार मित्रांनो. ओके पाणी आलं तर मित्रांनो प्यायचं पाणी हे भरले आणि आतमध्ये हांडी नेऊन ठेवले प्यायचं पाणी. अजून चालूच आहे म्हणा पाणी, झाडांना सोडून दिले मी पाणी तिकडे. काय भाजी बनवली?
फ्लावर बनवले.
चला मित्रांनो 7 वाजले, अजून काय मम्मी ते तर काय अजून आलेलं नाही मित्रांनो. मला तर काय जेवण नाही करायचं आता. फ्लावरची भाजी बनवली परीनं, पण ते मला काही खायची नाही मित्रांनो, त्याच्यामुळे मग आपण आता तसंच जाणार आहे. जर्किन वगैरे घातलंय मित्रांनो मी, टोपी वगैरे घातली. चला आता मित्रांनो आपला ब्लॉग आता हेच एंड करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. तर काही नाही, पण आज देऊन टाकू. आज आहे ना मित्रांनो, आज याला देऊन टाकू. आज आहे ना मित्रांनो, आज आहे ना मित्रांनो मेथीला देऊन टाकू.